Hi guys, आज माझा दिवस सातवा गणपती बाप्पाचा आणि माझ्या ब्लॉगचा सातवा दिवस आहे. तर इथे सगळ्यांची आता आरती वगैरे झाली आहे. आमची मम्मी आत्ता उठली आहे बघा, आत्ता.
I am sorry, Babu.
आत्ता उठले, जुगार केलं ना नुसतं सकाळपर्यंत जुगार केला ना, आत्ता उठले. हा क्लोज इथे ये, इकडे बघ काय अति सुंदर, अति उत्तम. ब्रश नाही काय नाही. इकडे आमची आरती झाली, सगळं काय झालं. इकडे ही आमची आई, इथे मामी आणि इथे मी. हा माझा आजचा आउटफिट आहे मस्त. मला दिसतं की नाही समजत नाही की अजून पुढे आलो. तर आता आम्ही चाललोय शोभाईकडे गणपतीचे दर्शन घ्यायला. तर जाता जाता इथे नुसती traffic,
Bhiwandi famous
Bhiwandi famous traffic. एक तासात पोहोचू वाटतं ना, एक तास तरी लागेल.
एक तास लागेल.
इकडे माझ्याबरोबर आहेत मामी सवी दोन्ही. बघू आता कधी पोचतो कधी नाही. तर तिथे जाऊन ब्लॉग कंटिन्यू करतो पुढचा. इथे आम्ही आलो आता शोभाईच्या इथे सुरायला. इकडे आई आहे. आई
आता काय करते माझं?
काय नाही, हाईड कर.
यही नहीं, अभी और सुनिए.
चिकू जा बोलते जा. ए तुमच्या आईला घेऊन चाललो आता आम्ही.
आईला घेऊन चालली.
आईला घेऊन जातो.
आईला.
प्रिन्सी दीदीला पण घेऊन जातो का?
इकडे बाय.
नाही बोलतोय चड्डी पेलवान घेऊन जातो. चल तू पण चल चल. कशाला? आमच्याकडे म्याव पण आहे.
जाते का नाव बघायला?
म्याव बुबू सगळं आहे. चल तू पण चल. <laughs> हात त्या साईडला घेतो लगेच.
तिला बोलवायला आम्ही करता नाही बघ.
चिवडा वगैरे घेऊन जाते त्यांना खायला पिल्ली आहेत ना वरती. तर इथून आता निघायची तयारी झाली आहे. जाता जाता यांचे 2-3 फोटो खेचतो. यांचे फोटो काढून झाल्यावरती इकडनं निघून जातो. आई जा लवकर आई. तर इकडनं जाता जाता या प्रिया मामीला दिसले जास्वंदाची फुलं. जास्वंदाची फुलं काढायला मला सांगितले, तर इथे शिवा खाणार असं मला वाटतं.
देवाच्या नावाने बोलणे काय बोलत.
मामी पकड, मामी पकड.
हा तो ती बघ, ती बघ, ती बघ, कली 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 कली.
ही पान कली घे.
हा, देवासाठी कोण नाही बोलणार.
शिवा खायला लावणार आहे.
अरे देवासाठी कोण बोलणार आहे? वेस्टच जाणार आहे ना. हे बघ, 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 देवाच्या नावाने कोण काय बोलणार आहे?
कुठची ती
हा ती खेच नाही, इथून खेच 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 खेच, तो फुल घे, तोडू नको यो.
ही ही कुठचा तो
हा हा, तोडू नको, आले तो तुटली तर तुटली. हा शाबास, असा काम.
शिवा खायला लावणार आहे.
हे बघ कली पण आहे, पण हे बघ इथं आतमध्ये पण आहे.
शिवा ऐकणार आहे.
योगे हे बघ.
अरे त्यांना विचार तरी पहिले तू.
अरे इथे कोण नाहीये, चल ना.
कोणाला विचारू बघू कोण आहे?
देवाच्या नावाने कोण नाही काय बोलत.
देवाच्या नावानं कोण नाही, देवाच्या नावानं चांद भलं.
अरे कोण नाही बोलत. देव तो बघ कधी.
हे बघ हे बघ हे बघ,
ते बघ, ते बघ, आलं सम सम घेत.
हे बघ इथे आतमध्ये पण आहे.
फुल फुल. ए ही
फुल बघा काय मस्त आहे.
कसा काम कसा
बघ कली, बघ कली, बघ वरती.
हे हा फुल वेगळाच आहे कुठला तरी.
काम.
हा कोणता फुल आहे?
तो पण जास्वंदीच आहे मला, जास्वंदीचा.
तो पण भारी आहे ना. गावाकडे जाम असतं ते, आपण गेलेलो नाही का?
हा ही फुलं पण या झाडाला जास्त
मस्त आहे.
हे बघ ना आतमध्ये, बघा ना ते, हे बघा
येतात.
कुठे
आतमध्ये, हे बघा ना आतमध्ये.
काय तुला फुल पाहिजे? महाग आहे ना.
हा ओ
मामी आता माझं काम करते.
हे हे पकड.
हे काम या लांडीला पण होतं.
आई बस झालं, ही बस झालं, चल
मी कल्या काय
हे बघ ना इथे फुलं फुलं ते फुलं तिथंच.
ही बस झालं.
मी तुम्हाला असं हात लावले, तुम्हाला
थांब, तिथंच माती खाली गेली, माती खाली गेली, माती खाली
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
गेली,
पकडलं मी.
माती खाली गेली.
माती खाली गेली.
मातीच खाली गेली.
मामीच्या वजनाने माती गेली खाली.
लोक चोर बोलतील.
काय नाही
बघा जर तुम्ही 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 जर बघत असाल ब्लॉग वगैरे तर माझी काहीच चुकी नाहीये.
अख्ख्या सुरईमध्ये, अख्ख्या सुरईमध्ये,
तुम्हाला सांगतो, माझी काहीच चुकी नाही. ह्या हिची आणि हिची या दोघींची चुकी आहे, माझी काहीच चुकी नाही बाबा.
अख्ख्या सुरई भरून चालत चालत. हे बघ एक तुझा हात जाईल तर बघ.
मला काहीच नका बोलू. हे जे सांगतायत ते मी करतायत.
अख्ख्या सुरईमध्ये चालत गेलं ना फुलं भेटतील. ते बघ समोर का.
हे तिथनं ते बायका पण बघतायत.
अरे काय नाही बोलणार, चल.
आई तवी ओरडले तर.
ए हा बघ, हा बघ.
हे बघ इथे पण आहे. अरे काय ओरडणार तो बघ.
अरे तू तिथं चालले, साप बिप असतील, जाते डायरेक्ट खेच.
नाही तो बघ एक तो एक. तू सापांना आमंत्रण नको देऊ.
बघ ना आमंत्रण.
यही नहीं, अभी और सुनिए।
काहीच करत नाही.
हा राहू दे, स्टार्टिंग मीनीच केली.
इथे इथे
स्टार्टिंग सोहमने केली तरी सोहम काहीच नाही करत. सोहम खूप काही करतो तरी पण दिसतो काहीच नाही करत.
हे बघ.
पोरांचे एफर्ट्स दिसतच नाही नाहीतरी. वा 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 वा.
ए या फुलांचा व्हिडिओ घे, बघ मस्त.
हो
कुठे? फुलं बघा किती मस्त आहेत ते.
ब्युटी आहे, ब्युटी आहे ही आपली ब्युटी आहे.
दिसते का? हा काय आहे?
हा फुलांची ब्युटी.
ब्युटी ब्युटी. <laughs> यो जे यो पकड.
जास्वंदीची फुलं
हे बघ इथे पण होता, तू काढतच नाही मग काय.
कुठचं आहे, कुठे आहे?
हे बघ हे काही समोर दोन आहे.
तोच काढायला आले ग मी, दोन नाही तो कुठले.
हे बघ इथे पण आहे, दोन आहे.
अरे चोर आहेत रे तुम्ही. पाऊस आला, चला मी तर बसता.
चालतं, देवासाठी सगळं माप आहे.
हा
आम्ही खूप चोरून आणतो दरवर्षी गणपती,
वाव केवढी फुलं, वा
दाखव किती किती खरेदी केली दाखव, किती चोरी केली दाखव.
बाप्पाचं.
खूप खूप.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
खूप.
बस झाला, पाऊस आला,
बाप्पासाठी.
ए बाप्पासाठी काय पण.
पाऊस आला.
हा चला बसा गारीन.
वाव, हे बघ इथे येते आज.
अरे पकडून मारतील, चल लवकर.
नाही मारायचे, कोणीच नाही मारत.
आई बोलते कोणीच नाही मारायची.
बघा ना, देवासाठी आई नाही ना, मग याला तेच बोलते.
आईने परमिशन दिली नाही बोलते
मग बरोबर आहे, देवासाठी कोण नाही बोलत. आणि आपण रोज रोज थोडी येणार आहे.
का? आई अजून देते इथं.
आईला सांग ब्लॉग चालू आहे.
आई व्हिडिओ बनवता.
अरे व्हिडिओ चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ।
जाम चोरी केली, खूप जास्ती चोरी केली. लास्टला आम्हाला परमिशन भेटून 2-3 फुलं अजून काढून घेतली.
लास्टला
बघ हे
पण
परमिशन भेटली.
बघ परमिशन.
यांच्यामुळे मला चोरीचा आरोप लागेल माझ्या अंगावरती. हे बघा
अरे याच्यामध्ये
हा प्रिया,
चोरी करून बघा किती फुलं भेटले.
चोरीचं काय?
अगोदर चोरी केली आणि लास्टला परमिशन भेटली आम्हाला.
हा,
बघा पहिलेच जर परमिशन घेतली असती तर काय झाला नसता.
अरे परमिशन आता कोण पाहिजे ना समोर. आता त्या आई दिसली म्हणून तिला आईने
राहू दे राहू दे.
कोई तरीका है भीख मांगने का?
तर इथे आता मी आणि मामा चाललोय घरी. कौसा, कारडी, शिलफाटा वगैरे सगळा फिरून चाललो घरी. आता आमच्याबरोबर एक नवीन मेंबर ऍड केलाय आम्ही. आता आईला घेऊन चाललोय आम्ही कौशाच्या. हे बघा आई आता घरी येते तिथे. चला नवीन मेंबर ऍड आजपासून अजून एक कॅरेक्टर बघायला भेटेल तुम्हाला. तर इथे मी आलोय परत घरी, आईला घेऊन मामा वगैरे आम्ही सगळे आलोय घरी. घरी येऊन बघतोय तर इथे रोजच्या सारखं आमचं यांचं चालूच असतं जुगार. आणि इकडे एक मेंबर तर कॉमन असतो. अरे हा आज आला ना, हे काल कल्याणला होता ना, काल कल्याणला गेलेला. अरे तुळशा मामा शेट. आणि इथं आमची मम्मी, जुगारी मम्मी. अजून काय? आणि इकडे यांचं चालू आहे. मला आलाय बुलावा, ते जरा काय बनवते मामी आज स्पेशल?
कुर्मामध्ये ग्रेव्ही कमी झाली आहे. कांदा आणि टोमॅटो कापून दे प्लीज.
कापून दे.
कांदा आणि टोमॅटो कापून दे.
हा, असाच वाकडा तिकडा
Fast, come on.
okay okay,
वाकडा तिकडा कापून.
काम लावलंय आता. आणि इकडे बनतायत भाकरी.
या नाही, मोठ्या पकडून मोठ्या केलते आम्ही.
मोठी मामी आणि छोटी मामी इथे भाकरी बनवत आहेत.
हा?
Few moments later.
चाललेला आहे जेवण बनवायची तयारी. काय बनवते, काय बनवते?
नमस्ते, We are making काय बाबा, veg kurma, Mix kurma.
veg khurma. Sheer khurma ऐकलेलं, पण हे व्हेज खुर्मा पहिल्यांदा ऐकतोय मी.
व्हेज कुर्मा हे व्हेज मध्ये आहे, शिरकुर्मा नॉनव्हेज मध्ये आहे.
हो, शीर खुर्मा नॉनव्हेज मध्ये काय खीर आहे मामी ती.
मग आता तू कसं बोलतो माझा? तू ऐकलं ना, तो ना ऐकलं, मग आम्ही काय सांगणार?
आहेत ना माझे मोमेडियन फ्रेंड्स आहेत माझे पण.
मग आम्ही मच्छीवाले, मग मच्छीचंच नाव घेल ना.
वा मस्त रे, वास मस्त येतोय.
जरा मोबाईल टाक ह्याच्यामध्ये.
टाकू का? हे बघ फोन, कोणाचा फोन आहे बघ एकदा.
हा, जरा शिजव त्याच्यात. ए
100 रुपये जिंकलो.
किती जिंकला?
100 रुपये.
100 रुपये जिंकला.
या.
येस.
अरे जो 1500 रुपये गेलेले कव्हर झाले, बस झाले.
अरे त्याला घे ना ब्लॉक मध्ये.
अजून काय नाही टेन्शन.
500 रुपये गेलेत माझे.
काल बघितला का चेहरा कसा केलेला?
कव्हर झाले, टेन्शन नाही.
आज मी देवाला खुश करायला.
इकडं वाजल्यात अडीच वाजल्यात आणि इथे आज दोन डाव बसल्यात. इथं पण 10-20 खेळतात, पण इथं 50 मांडी घालून 20 रुपये चालू खेळतात. इथं पण 10-20 खेळतात, पण इथं 100 मांडी करून 20 रुपये चालू करतात. गप ना, ते तोंडा ना, ते खा ना शिस्तीन. ते खेळतात. बिट्टू शेट आलेत आज खेळायला आमच्या इथे. मामी किती जिंकलीस? किती जिंकलीस?
दोन तीन दिवसानंतर जिंकते मी.
जिंकते का? जिंकले मामी. मम्मी जिंकले का हरले? तू नाही तरी कधी जिंकतस. श्लोक आले, श्लोक आज परत आले आमच्या इकडं. गेम खेळायला येतं ना रे, नुसतं पत्ती खेळायचं असतं तर. हा नाही तर हसते. तर यांची काय, यांचा गेम चालू राहत राहील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच आहे, बाकी आपण उद्या भेटूया. बोल, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बोल.
काय व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा, डेट आली.